नमस्कार मंडळी, palak म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात. त्यातली त्यात लहान मुलं तर अजिबात palakची भाजी खात नाही. पण जेव्हा मी हा नाश्ता घरात बनवला तेव्हा पाचच मिनिटात आमच्या घरातील लहान मुलांनी हा नाश्ता खाऊन फस्त केला. मुलांना तर खूपच आवडला. इतका चवीला जबरदस्त होतो हा पदार्थ. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी एक जुडी palak घेतलाय. palak स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी मी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात अगोदर हा palak आपण शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा palak घालायचा आहे. त्यानंतर हा palak आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये, तर दोनच मिनिटं फक्त शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला palak छान असा मौसूद होईल. दोन मिनिटे झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय आपला palak छान असा मौसूद झालेला आहे. आपण आता हा थंड पाण्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे याची शिजण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबेल. थंड पाण्यामध्ये आपला palak काढून झालेला आहे आणि palak देखील छान असा थंड झालाय. आपण आता हा छान असा पिळून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. palak आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यानंतर अर्धा इंच आलं घालायचंय, त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असा फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला palak मस्त असा बारीक फिरवून झालेला आहे. हे बघा, छान अशी पेस्ट याची तयार झालेली आहे. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता हे palak शिजलेलं पाणी आपल्याला टाकायचं नाहीये, तर याचा वापर तुम्ही आमटी बनवण्यासाठी किंवा कणिक मळण्यासाठी सुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलंय. आता यामध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. हे मीठ छान असं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे आपलं मीठ पिठामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता तयार केलेली palakची पेस्ट यामध्ये थोडी थोडी करून घालायची आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पेस्ट छान अशी मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हे मौसूद गोळा मळून झालेला आहे. हे बघा, इतका मौसूद मी मळून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं छान असा मुरू द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. हे बघा, डाळ दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि तीन ते चार तास पाण्यात भिजत ठेवली होती. तीन ते चार तासानंतर तुम्ही बघू शकताय आपली डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर पाच सहा लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती जेवढं बारीक फिरवता येईल तेवढं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली डाळ मस्त अशी फिरवून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळीचं मिश्रण भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. नंतर एक बारीक चिरलेलं गाजर यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला कोबी यात घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यात घालायचं आहे. पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपलं हे डाळीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि याला पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठही छान असं मळून झालेलं आहे. आता यामधला आपल्याला चपातीप्रमाणे एक गोळा काढून घ्यायचा आहे. याला हातावर छान असा गोल करून घेऊया. त्यानंतर याला सुक्या पिठामध्ये बुडवून चपातीप्रमाणे याला लाटून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा छान असा लाटून झालेला आहे. आपण आता याच्या पुऱ्या पाडून घेऊया. तर पुऱ्या पाडण्यासाठी इथे मी अशा मध्यम आकाराच्या वाटीचा वापर करणार आहे. आपण आता याच्या पुऱ्या पाडून घेऊया. पुऱ्या पाडून झाल्या की साईडचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या पुऱ्या छान अशा लाटून झालेल्या आहेत. आता यामधली एक पुरी आपल्याला पोलपाटावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा डाळीचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर या पुरीच्या कडेला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पुरीला छान असं पाणी लावून झाल्यानंतर याच्या कडा आपल्याला जुळवून घ्यायच्या. अगदी करंजीप्रमाणे याला असं पॅक करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या बनवून घेऊया.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहेत. मी आशा करते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. चला तर पुढे रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. हे बघा आपण आता हा वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चाळण घेतलेली आहे. हे बघा, आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा नाश्ता ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यावरती आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे.
त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा नाश्ता दहा ते पंधरा मिनिटं छान असा वाफवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा नाश्ता छान असा वाफवून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हा नाश्ता पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा नाश्ता पूर्णपणे थंड झालेला आहे. हे बघा, आपण आता हा कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही करंजी कट करून घ्यायची आहे. तशाच पद्धतीने आपण सगळा नाश्ता कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला सगळा नाश्ता छान असा कट करून झालेला आहे. हे बघा, याला तुम्ही तळून खाऊ शकता किंवा फोडणी देऊन खाऊ शकता किंवा असाच खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.